नमस्कार. एकदा एका आदिवासी आजोबांना मी भेटलो. ते म्हणाले की तुला माहिती आहे का आशिष? मी म्हटलं काय? की ती जी आग लागलेली आहे ती आम्ही लावलेली नाही. म्हणजे जंगलांमध्ये ज्या आगी लागतात त्या त्या मुद्दाम कधी कधी लावल्या जातात, जेणेकरून ती जंगलाची जी भूमी असते त्याच्यावर काही उगत नाही दाखवतात किंवा काहीतरी असं चित्रविचित्र प्रकार करतात, ऑर्गनाइज्ड क्राईम करतात. ती भूमी मग ॲग्रिकल्चर लँड दाखवतात आणि त्यानंतर मग ते हळूहळू त्याच्यावर मग इंडस्ट्री करायला सुरुवात करतात. कधी मायनिंग करतात, कधी इंडस्ट्री टाकतात, कधी इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाने रस्ते बांधतात किंवा आपलं काही पण त्याच्यावर त्या लँडवर करतात. आणि खरं पाहिलं तर ते एकही कक्षेत गेले नव्हते, ते शाळेत त्यांनी शिक्षण घेतलेलं नव्हतं, पण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती. मग तुम्हाला असं म्हणायचं की फक्त भारतातच होतं असं? नाही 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 आम्हाला कित्येक देशातले लोक भेटायला जेव्हा येतात आदिवासी समजून आणि आमचं काही काही विकत घ्यायला येतात, समजा कोणी आम्ही बांबूचं काही तयार करतो त्याचं घ्यायला येतात, त्यावेळेला ते सांगतात की आमच्याही देशात असंच आहे म्हणाले ते. It's an organised crime म्हणतात बघा हां. आणि मग त्यांनी सांगितलं की ते सर्व भारतामध्ये सर्वत्र ते राहिलेले आहेत आणि असाच जर का एक्सपिरियन्स असेल तर मग याचा अर्थ असा होतो की कोणतंही सरकार आलं, काहीही झालं तरी ही माणसाची जी प्रवृत्ती असते, जी हाव असते, ती काही सुटत नाही म्हणाले. आणि त्यामुळे सगळे जंगल कापल्या जातात आहे. त्यानंतर तुमचं ते तू जे म्हणतो ना एन्व्हायरमेंटल कॅटॅस्ट्रॉफ, तर ते होतं. म्हटलं हो आजोबा, तुम्ही आजोबा आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे म्हटलं. हो मान्य आहे, पण काय होतं की आपल्या इथे मी त्यांच्या म्हणजे चरणस्पर्श केला, त्यांना म्हटलं तुम्ही आजोबा आहात. मग ते म्हणाले की नाही रे, म्हणजे हे कुठे ना कुठे थांबायला पाहिजे असं त्यांना पण वाटलं. आणि मग त्यांनी सांगितलं की आदिवासींबद्दल खूप काही काही पसरवलं जातं आणि ते पूर्णपणे व्हेजिटेरियन. ते म्हणाले की मी लहानपणी आम्ही तीन तीन चार चार दिवसच राहायचो कोणत्या त्या कोणत्या ना कोणत्या तरी जंगलात. मग ते तुमचं तमिळनाडू असो, कर्नाटक असो, की तुमचं महाराष्ट्र असो, की अरुणाचल प्रदेशमध्ये असो, की हिमा हिमालयात असो, कारण की आम्ही ओरबाडत नाही म्हणाले नॅचरल जे रिसोर्सेस असतात. आम्ही तिथनं ते फळं फुलं खाल्लं, पुढे जात राहिलो तर आपली म्हणजे आपले जीन्स पण शुद्ध राहतील. आता केमिकल फर्टिलायझर टाकून तुम्ही सगळंच्या सगळं खराब करून राहिलेले आहेत. नॅचरल राहिलं तर आपलं आपण मानवजात कदाचित टिकू शकेल आहे, पण अति आर्टिफिशियल झाला आणि अति जर का आपली आपली हा वाढवली तर गडबड होईल आहे. तर मी त्यांना मग विचारलं होतं की आपण चंद्रमंगळावर गेलो तर तिथे आपण जंगल वगैरे टेरा फार्मिंग वगैरेबद्दल सांगितलं. तर ते म्हणाले की तिथे समजा तू जाशील श तिथे जंगल बांधशील, शंभर वर्षांनी ते जे इंडस्ट्रीवाले येतील ते येतील, जंगल कापून टाकतील, तिथे तोही प्लॅनेट नष्ट करतील. म्हणजे बघा, शेवटी माणसाची हावच माणसाच्या आड येते. उद्धरेत आत्मनात्मानम नात्मानम अवसादेत आत्मैव आत्मनो बंधू आत्मैव रिपु आत्मा. की माणूसच माणसाचा शत्रू आहे. या जगात कोणीही माणसाला नष्ट करू शकत नाही, मानवजातच मा माणसाला <laughs> नष्ट करू शकते. आणि बघा म्हणे आम्ही आदिवासी, खरं पाहिलं तर आम्ही आदिमातेचे सुपुत्र आहोत आणि आदिमातेकरताच समर्पित जीवन जगतो. जे शुद्ध आदिवासी, आता तुम्ही कोण तुम्ही भलत्याच लोकांना भेटाल आदिवासीच्या नावाने तर ती गोष्ट वेगळी, पण सगळे शुद्ध आदिवासी जे आहेत ते आदिमातेला समर्पित आहेत. ते पूर्ण व्हेजिटेरियन असतात, फळाफुलांवर जगतात आणि त्यामुळेच ते अगदी पक्के असतात. ठीक आहे. तर असं नॅचरल लाईफ जगलं तर तू म्हणाला की ते म्हणाले म्हणजे की तू जे म्हणाला आहेस की उद्धरेत आत्मा आत्मा, तर तसं आपण भगवंताशी आदिमातेशी आपण एकरूप होऊ शकतो, तसं आपण जीवन समर्पित करू शकतो तिच्या. बघा म्हणजे एका आदिवासी व्यक्तीचं जे नव्वद पंच्याण्णव वर्षाचे आहेत, जे काहीच शिकलं नाही पण त्यांच्याजवळ हे सगळं ज्ञान आहे त्यांचं. हे आता जे जीवनाच्या संध्याकाळामध्ये कधी काही खोटं बोलू शकतो का माणूस? नाही, पण त्यांचा पण हाच संदेश आहे. तर आपण असं परमार्थिक आणि सुंदर लाईफ जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.